नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Mahayuti सरकारच्या दोन टर्ममध्ये एकूण मिळून अर्धा डझनपेक्षा जास्त एस आय टीची घोषणा करण्यात आली. यापैकी काही प्रकरणं गंभीर गुन्ह्यांची आहेत, काही भ्रष्टाचाराची प्रकरणं आहेत, काही षडयंत्र आहेत. या सगळ्या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी एस आय टीची स्थापना करण्यात आली. यातली काही प्रकरणं दोन वर्ष जुनी आहेत, एस आय टी स्थापन करून सुद्धा दोन वर्ष उलटलेली आहेत, परंतु याच्यातून काही निष्पन्न झालं असं दिसत नाही आहे, असं ऐकिवात सुद्धा नाही आहे. आणि त्यात विद्यमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना मविआच्या काळामध्ये अडकवण्याचा एक प्रयत्न झालेला, त्याचा भांडाफोड करण्यासाठी सरकारने आणखी एका एस आय टीची घोषणा केलेली आहे. नागपूरमध्ये झालेल्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान विधान परिषदेमध्ये भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित केला होता. विद्यमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये अडकवण्याचा कट होता. त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आणि काही Police अधिकाऱ्यांना सामील करून या दोन्ही नेत्यांची रवानगी तुरुंगात करण्यासाठी महाविकास आघाडी सरकारचे काही नेते प्रयत्नशील होते, अशा प्रकारचा आरोप प्रवीण दरेकर यांनी केला होता. त्याच प्रकरणामध्ये सरकारने एस आय टीची स्थापना केली आहे आणि Police सहआयुक्त सत्यनारायण चौधरी यांच्याकडे या एस आय टीची धुरा सोपवण्यात आलेली आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपल्या आजूबाजूला छोटे मोठे गुन्हे घडताना आपण पाहत असतो. यापैकी काही प्रकरणांची नोंद Police ठाण्यामध्ये होते. पोलिसांवर स्वाभाविकपणे प्रचंड मोठा ताण असतो, परंतु काही प्रकरणं विशेष असतात. ही प्रकरणं विनाविलंब मार्गी लागणं आवश्यक असतं. या प्रकरणामध्ये संबंधितांना कमीत कमी काळामध्ये न्याय मिळणं आवश्यक असतं. सरकार अशा प्रकरणामध्ये एस आय टीची अर्थात विशेष तपास पथकांची स्थापना करते, जेणेकरून ही प्रकरणं विना विलंब मार्गी लागावीत आणि त्याच्यामध्ये संबंधितांना झटपट न्याय मिळावा. Mahayuti च्या सरकारमध्ये गंभीर प्रकरण घडलं की ते एस आय टीकडे सोपवण्याचे प्रकार वारंवार घडलेले आहेत. ते मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यकाळात घडलेले आहेत, ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या कार्यकाळामध्ये घडलेले आहेत. जवळजवळ सात प्रकरणं एस आय टीकडे सोपवण्यात आलेली आहेत, परंतु एस आय टी स्थापन करण्याच्या घोषणेनंतर या प्रकरणाचं काय झालं हे सर्वसामान्य जनतेला माहीत नाही आहे. या प्रकरणामध्ये तपास खरोखर पुढे सरकलाय का, या प्रकरणांचा सोक्षमोक्ष लागलाय का, यापैकी कोणतीही माहिती नंतर पुढे आलेली नाही आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या Mahayuti सरकारच्या पहिल्या कार्यकाळामध्ये बी एम सीचा एक घोटाळा प्रचंड गाजला होता. बारा हजार कोटींची कंत्राटं देण्यात आली होती महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये. या कंत्राटांवर कॅगने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं आणि या प्रकरणी Mahayuti सरकारने एस आय टी स्थापन करण्याची घोषणा केली. मुंबईचे Police आयुक्त विवेक फणसाळकर यांच्या नेतृत्वाखाली या एस आय टीची स्थापना करण्यात आली. मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेल्या घोटाळा प्रकरणी जून दोन हजार तेवीसमध्ये एस आय टीची स्थापना करण्यात आली आणि त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये दिशा सालियान हिच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी सरकारने एस आय टीची घोषणा केली होती.
विद्यमान मंत्री नितेश राणे यांनी त्या काळामध्ये हा विषय लावून धरला होता. वारंवार त्यांनी असा दावा केला होता की हे प्रकरण दोन हजार वीसमध्ये घडलेलं आहे, ज्या काळामध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता होती. या प्रकरणाचा व्यवस्थित तपास झालेला नाही आहे. या प्रकरणामध्ये काही गोष्टी दडपून ठेवण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा नव्याने तपास करण्याची गरज आहे अशी मागणी नितेश राणे वारंवार करत होते आणि त्यामुळे Mahayuti सरकारने या प्रकरणामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये एस आय टीची घोषणा केली. अतिरिक्त Police आयुक्त राजीव जैन यांच्या नेतृत्वाखाली ही एस आय टी स्थापन करण्यात आली आणि याच्यामध्ये डी सी पी अजय बन्सल आणि वरिष्ठ Police निरीक्षक चिमाजी आढाव यांचा समावेश होता. दोन हजार तेवीसमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून या दोन एस आय टीची स्थापना करण्यात आली. मार्च दोन हजार चोवीसमध्ये मराठा आंदोलनाचे कर्ते करविते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची चौकशी करण्यासाठी एस आय टीची स्थापना करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली. भाजपच्या अनेक आमदारांनी वेळोवेळी ही मागणी केली होती, कारण मनोज जरांगे पाटील वारंवार तत्कालीन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना लक्ष्य करत होते, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य करत होते. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी नेमकं कोण आहे, कोणता राजकीय पक्ष मनोज जरांगे पाटील यांचं समर्थन करतोय, याचा छडा लावण्यासाठी एस आय टीची स्थापना व्हावी अशी मागणी भाजपचे आमदार वारंवार करत होते आणि त्यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या प्रकरणी एस आय टी स्थापन केल्याची घोषणा केली. नाशिकचे Police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली ही एस आय टी या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणार होती. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये लैंगिक शोषणाचं प्रकरण घडलं. दोन शाळकरी मुलींचं लैंगिक शोषण करण्यात आलं होतं आणि या प्रकरणी I P S Aarti Singh यांच्या नेतृत्वाखाली Mahayuti सरकारने एस आय टी स्थापन केल्याची घोषणा केली. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा दोन एस आय टी सरकारच्या माध्यमातून स्थापन करण्यात आल्या. दोन हजार पंचवीसची सुरुवात होते न होते पहिल्या दोन महिन्यातच सरकारने तीन एस आय टीची स्थापना केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिली एस आय टी स्थापन झाली बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास करण्यासाठी. देशात मोठ्या संख्येने घुसखोरी करणाऱ्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना जन्मतारखेचा बोगस दाखला देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात चौकशी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केली होती आणि या प्रकरणात सुद्धा सरकारने एस आय टीची स्थापना केली. ही एस आय टी बोगस जन्मतारखेचा दाखला देणाऱ्या अधिकाऱ्यांची आणि एकूणच या प्रकरणामध्ये जी मोडस ऑपरेंडी आहे, कार्यपद्धती आहे, त्याचा तपास करणार आहे आणि सरकारला अहवाल देणार आहे. आता ताजं जे प्रकरण एस आय टीकडे सोपवण्यात आलं आहे ते आहे विद्यमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये कशाप्रकारे गुंतवण्यात आलं होतं त्या संपूर्ण प्रकरणावर प्रकाश टाकण्याचं काम ही एस आय टी करणार आहे. या एस आय टीचे प्रमुख आहेत सहपोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी. जून दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, खरं तर फेब्रुवारी आत्ता आत्ता सुरू झालेलं आहे, तीन वर्षापेक्षा कमी कार्यकाळ, या काळामध्ये सरकारने सात एस आय टीची स्थापना केलेली आहे.
जी प्रकरणं एस आय टीकडे सोपवण्यात आलेली आहेत ती सगळीच्या सगळी प्रकरणं अत्यंत गंभीर आहेत आणि या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं हे जाणून घेण्याची जनतेमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. मग ते दिशा सालियनचं प्रकरण असो किंवा महापालिकेमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचं प्रकरण. एस आय टीची स्थापनाच मुळात या कारणासाठी केली जाते की एखाद्या गंभीर प्रकरणाचा वेळेत निपटारा व्हावा, तुकडा पडावा, सोक्षमोक्ष लागावा आणि त्या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं हे जनतेला सांगणं सरकारला शक्य व्हावं. एखाद्या प्रकरणामध्ये असं होऊ शकतं की तपास एका ठराविक मर्यादेपर्यंत पुढे गेला आणि पुढे संपूर्ण अंधार, पुढे जाताच येत नाही आहे. एका ठराविक बिंदूपर्यंत येऊन हा तपास अडकला आणि पुढे जाण्याचा मार्गच तपास अधिकाऱ्यांना सापडत नाही आहे. असं होऊ शकतं कारण अनेक गोष्टी मानवी मर्यादेच्या पलीकडे असतात, त्या आपल्या नियंत्रणामध्ये नसतात. परंतु हे सुद्धा जाहीर करता येतं की आम्ही तपास केला, या काळात तपास केला, तो या मर्यादेपर्यंत गेला, या बिंदूपर्यंत गेला, परंतु पुढे या कारणामुळे आम्हाला तपास करणं शक्य झालं नाही. पोलिसांचा तपास जेव्हा पूर्णपणे पारदर्शी असतो तेव्हा जनतेच्या मनामध्ये पोलिसांबद्दल जो विश्वास असतो तो मजबूत होत जातो, सरकारबद्दल जो विश्वास असतो तो दृढ होत जातो. दोन हजार तेवीसपासून सरकारने सातत्याने वेगवेगळ्या प्रकरणामध्ये एस आय टीची घोषणा केली, परंतु त्या घोषणेनंतर काय झालं हे जनतेला अद्याप ठाऊक नाही आहे. जनता या सगळ्या प्रकरणांबद्दल अजूनही प्रचंड संभ्रमात आहे. आता एस आय टीकडे जे ताजं प्रकरण सोपवण्यात आलेलं आहे ते तर अत्यंत गंभीर आहे, अत्यंत संवेदनशील आहे. विद्यमान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना गुंतवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये झाला होता. आता विचार करा, Devendra Fadnavis आणि Eknath Shinde हे राज्याचे दोन मजबूत नेते आहेत, यांना जर गुंतवण्याचा प्रयत्न होत असेल तर मग सर्वसामान्य माणसाची काय कथा. त्यामुळे एस आय टीने या प्रकरणात तरी लवकरात लवकर आपला तपास पूर्ण करून नेमकं काय घडलं हे जनतेच्यापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. या संपूर्ण प्रकरणातले खलनायक कोण, सूत्रधार कोण, याचे कर्ते करविते कोण हे जाणून घेण्याची जनतेच्या मनामध्ये प्रचंड इच्छा आहे. Devendra Fadnavis यांनी अनेक मुलाखतीमध्ये ही बाब उघड केली होती की महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये मला आणि माझ्या परिवाराला टार्गेट करण्यात आलं होतं, मला गुंतवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. Devendra Fadnavis यांनी अशी पुस्तीसुद्धा जोडली होती की जेव्हा वेळ येईल तेव्हा या प्रकरणावर मी स्वतः प्रकाश टाकेन. बहुधा ती वेळ अजूनपर्यंत आलेली नाही आहे, परंतु एस आय टीच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं होतं, Devendra Fadnavis यांना कशा प्रकारे लक्ष्य करण्यात आलं होतं, ही बाब समोर यावी अशी जनतेची इच्छा आहे. ही प्रकरणं अत्यंत संवेदनशील आहेत आणि त्याच्यामुळे ती लवकरात लवकर धसास लागणं गरजेचं आहे. जर गंभीर प्रकरणं, गुंतागुंतीची प्रकरणं, जर महत्त्वाची षडयंत्र धसास लागत नसतील, त्याची उकल होत नसेल तर मग क्षुल्लक प्रकरणामध्ये जनतेने काय अपेक्षा करावी? या सगळ्या एस आय टीमध्ये सरकारने अत्यंत कार्यक्षम आणि अनुभवी असे अधिकारी दिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या प्रकरणाची जर उकल होत नसेल तर निश्चितपणे एस आय टी नावाचं जे आयुध सरकारकडे आहे ते बोथट झालं आहे असंच मत जनतेच्या मनामध्ये निर्माण होईल. एस आय टी नावाचं जे आयुध आहे, हत्यार आहे, ते हास्यास्पद बनेल आणि सरकार स्वतःचं हसं करून घेणार नाही अशी जनतेची अपेक्षा आहे. एस आय टी नावाची ही जी भानगड आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.
तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि आठवणीने बेल आयकॉन दाबा. नमस्कार आणि धन्यवाद.